नमस्कार, श्रीप्रतिरामराज youtube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पॅरालिसिस या आजाराबाबत. हृदयविकारासारखाच मेंदूला होणारा आजार म्हणजे अर्धांगवायू. यालाच पॅरालिसिस ब्रेन अटॅक किंवा वैद्यकीय परिभाषेत त्याला स्ट्रोक आणि सेरिब्रोव्हॅस्क्युलर ॲक्सिडेंट म्हणतात. कारणे. अर्धांगवायू होण्याची अनेक कारणे आहेत. मेंदूचे गंभीर आजार, ऑटोइम्यून विकार, स्ट्रोक, हृदयविकार, विषबाधा अशा कारणामुळे अर्धांगवायू होण्याची शक्यता असते. गंभीर स्वरूपाच्या म्हणजेच स्ट्रोक अथवा मानेच्या मणक्याच्या दुखापतीमुळे होणाऱ्या अर्धांगवायूची लक्षणे त्वरित जाणवतात. लक्षणे: एका बाजूच्या हातापायांची ताकद कमी होते, हातापायात लुळेपणा जाणवतो, मुंग्या येतात, तोंड वाकडे होते, बोलण्यास त्रास होतो, अन्न गिळण्यास आणि श्वास घेण्यास त्रास होतो, एका डोळ्याने अधुक दिसू लागणे, चक्कर येणे, तोल जाणे, चेतना कमी होणे, तीव्र डोकेदुखी.
आजार श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्री प्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या 7378696922, 7378696933. संपर्क क्रमांक 9423842984. Website www.shripratiramrajhomeopathy.website2.me, YouTube channel Shri Pratiramraj homeopathy, Facebook Shri Pratiramraj homeopathy.